या देशातील गोरगरीब जनता, सामान्य जनता उपाशी राहता कामा नये. त्यांच्या पोटाला चार घास मिळावे म्हणून देशाचे पंतप्रधान नरेंद्रजी मोदी यांनी अन्न सुरक्षा योजना चालू केलेली. सुमारे 80 कोटी लोकांना त्याचा लाभ मिळतो. प्रत्येक महिन्याला 5 किलो धान्य वाटप होतं आणि खऱ्या अर्थाने आनंदी आहे ती सर्वसामान्य जनता आहे. पण आज उबाठा नेते संजय राऊतांनी या योजनेला विरोध करताना सांगितलं की तुम्ही गोरगरिबांना मोफत धान्य देऊ नका. मला त्यांना हे सांगायचं आहे की तुमच्या राजकीय भाकरी भाजण्यासाठी गरिबाच्या पोटावर पाय का देता तुम्ही? तुम्हाला राजकारण करायचं आहे तर गरिबाच्या योजना अडून धरून का धरतात? तुम्ही आम्हाला जरी म्हणत असाल तरी पंतप्रधान नरेंद्रजी मोदी यांनी या योजनेची मुदत वाढवली आणि 2025पर्यंत अखेरपर्यंत या देशातील गरिबाच्या पोटाची काळजी ते करणारच आहेत. आमची तुम्हाला विनंती हीच आहे की किमान गरिबाच्या पोटासाठी तुम्ही राजकारण करता कामा नये.